वयाची सव्वा पाचशे वर्ष पूर्ण केलेल्या नगर शहराने आज पाच शतकाचा उंबरठा ओलांडलाय. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडात केवळ राजकीय नव्हे तर लष्करी, शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक आणि सहकार क्षेत्रातही या शहरानं लौकिक मिळवलाय. आज पाचशे सव्वीसावा स्थापना दिन साजरा करताना आम्हा नगरकरांना सार्थ अभिमान वाटतोय.
पंधराव्या शतकाच्या शेवटी इसवी सन चौदाशे शहाऐंशी मध्ये तत्कालीन बहामनी राज्याचे पाच तुकडे झाले. त्यामधून फुटून निघालेल्या माणिक अहमद शाह बहिरी या निजामशहाने मे इसवी सन चौदाशे नव्वद मध्ये सीना नदीकाठी पूर्वीच्या भिंगार शहराला नवीन शहर वसवण्यास सुरुवात केली. याच्या नावावरूनच या शहराला अहमदनगर असे नाव पडले. चौदाशे चौऱ्याण्णव मध्ये शहर रचना पूर्ण करून अहमदनगर निजामशहाची राजधानी बनली. या शहराची तुलना त्या काळी कैरो, बगदाद या समृद्ध शहराशी केली जात असे. गौरवशाली इतिहासाचा वारसा लाभलेल्या अहमदनगर शहराने पाचशे सव्वीस वर्षांची वाटचाल आज पूर्ण केली. सोळाव्या आणि सतराव्या शतकात भारतातील महत्त्वाचे आर्थिक केंद्र म्हणून नगरचा मोठा नावलौकिक होता. निजामशाहीत वैभवशाली राजधानीचे शहर म्हणूनही नगर शहराने ओळख मिळवली. गेल्या पाच शतकाच्या कालखंडात या शहराने अनेक राजे, महाराजांचा, शाही, पेशवाई आणि इंग्रजांचा काळ आपल्या उदरात सामावून घेतला. या ऐतिहासिक वैभवाची आठवण करून देणाऱ्या जुन्या वास्तू आणि स्थळे या शहरात आजही जीर्ण अवस्थेत उभी आहेत. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडात केवळ राजकीय नव्हे तर लष्करी, शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक आणि सहकार क्षेत्रातही या शहराने लौकिक मिळवला. गेल्या तीस ते पस्तीस वर्षात मात्र या शहराचा अपेक्षित असा विकास झाला नाही. इतिहासाचे सिंहावलोकन करताना मधला काळ शहरासाठी ठप्पच राहिला असे शहराच्या स्थापना दिनानिमित्त म्हणावे लागेल. अहमदनगर हे स्थापना दिन साजरं करणारं राज्यातील कदाचित एकमेव शहर असावं. पाचशे पंचवीस वयाचं हे शहर आजही शहरवासियांकडे आपली ओळख शोधत आहे. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.